नमस्कार मित्रो, RKMALVANच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत तो टकारा कंपनीचा कॅरोके स्पीकरबद्दल. आणि हा टकारा म्हटला की साऊंड सिस्टीममध्ये तर फार प्रसिद्ध आहेच आणि बऱ्याच आमच्या मित्रांनी एक आग्रह केला होता की टकारा स्पीकरबद्दल एक व्हिडिओ बनवावा म्हणून, आणि त्यासाठी हा मी प्रयत्न करतोय एक टकारा स्पीकरचा व्हिडिओ बनवायचा. ॲक्च्युली हा आजचा जो आपण स्पीकर पाहतोय तो बारा इंचमध्ये कॅरोके स्पीकर आहे. बारा इंच स्पीकर आणि ट्विटर, आणि साधारण लाईट वेट आहे, म्हणजे साधारण एक दहा ते बारा के जी याचं वजन आहे. ट्रॉली स्पीकर असल्यामुळे त्याला खाली व्हील्स आहे, इझी कॅरी करायला आहे. सोबत दोन माईक आहे, याबद्दल मी पुढे बोलतोच आहे, पण हे दोन माईक येणार आहे. टकाराचं ब्रँडचा एक लोगो पण आपल्याला दिसेल स्पीकरवरती. आणि जर बघितलं तर स्टेनलेस स्टील टाईपमध्ये हे अगदी आकर्षक wireless U H F mic आलेले आहेत. आणि इथे वरती हा ट्विटर दिसतोय आपल्याला, आणि त्याच्या खाली एक बारा इंचाचा स्पीकर दिसतोय. आणि एक वेगळाच त्यांनी डिझाईन केलेला आहे, म्हणजे त्याचा जो लुक आहे स्पीकरचा तो अगदी आकर्षक आहे. म्हणजे तो श्रवणीय आहेच, कानाला ऐकण्याला ऐकायला तो श्रवणीय आहेच, पण तो प्रेक्षणीय देखील झालेला आहे त्यांच्या ज्या डिझाईनमुळे. पूर्ण वरून जर आपण पाहिला तर एक वेगळ्या पद्धतीचा लुक दिसेल. आणि जो बारा इंच स्पीकर असतो तो ॲक्च्युली त्याचा लाँग थ्रो असल्यामुळे आवाज पण अगदी खणखणीत येतो, बास पण छान वाजतो. आणि हा बॅटरी ऑपरेटेड आहे, म्हणजे एकदा जर चार्ज केलं तर कमीत कमी आपल्याला चार तास बॅकअप मिळून जाणार आहे. म्हणजे कुठेही बाहेर आउटडोअरला जर कोणताही कार्यक्रम असेल तर याच्यासाठी चार तास तुम्हाला बॅकअप नक्की आहे. आणि एक्सटर्नल बॅटरी जोडण्याची पण याला सोय आहे. हे याचं हँडल आहे, म्हणजे ॲज अ ट्रॉली आपण हा कॅरी करू शकतात, सहजपणे ओढून घेऊन जाऊ शकता कुठेही, सहजपणे. तो व्हील असल्यामुळे कॅरी करायला सोपा, म्हणजे तो उचलून घेण्याची गरज नाही आहे, अगदी सहजपणे तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे मागचं कंट्रोल पॅनल आहे, त्याच्यावर आता लाईन इनपुट आपल्याला दिसत असेल एल ई डी डिस्प्लेवरती. त्याच्या इथे यू एस बी किंवा पेन ड्राईव्ह किंवा एस डी कार्ड जोडण्याची सोय आहे. याच्यावरती आता मी स्क्रीनवर आपल्याला कोणती कोणती बटणं किंवा कोणकोणते नॉब त्याच्यावर आहे ते दिलेत, आणि कोणते volume control, echo control, bass control हे सर्व याच्यावर आहे. ट्रिबल कंट्रोल पण आहे. याला ऑक्झिलरी इनपुट आहे, म्हणजे एक्सटर्नल माईक जोडता येतो, एक्सटर्नल मिक्सर जोडता येतो. शिवाय इको कंट्रोल पण आहे, म्हणजे आवाजाचा जो इको जो आहे तो आपल्याला सेट करू शकतो माईकवरचा. एफ एम रेडिओ पण आहे, ह्याची एफ एम अँटेना आपल्याला दिसत असेल आहे, दिसत दिसते. आणि हे बघा इथे आता मी आपल्याला दाखवतो, हे इनपुट सोर्स आहे, म्हणजे आपल्याला ब्लूटूथ म्हणा, ब्लूटूथने म्हणजे आयफोन म्हणा, आयपॅड म्हणा, अँड्रॉइड फोन म्हणा, टॅबलेट म्हणा, तर ह्याला कनेक्ट करता येतो.
याचा आणखी एक फीचर म्हणायचं तर याला ऑक्झिलरी आउट देखील आहे, म्हणजे जसं तुम्ही ऑक्झिलरी इन देणार तसं तुम्ही आउट पण काढू शकता. म्हणजे एक्स्ट्रा जर दुसरा स्पीकर जोडायचा असेल ॲम्प्लिफायरने किंवा रेग्युलर वायरने, ऑक्स वायरने, तर तो पण करता येतो. त्याला एक ऑन ऑफ स्विच पण आपल्याला दिसणार आहे, त्याच्या खाली एक माईक इनपुट पण दिसणार आणि ह्याला एक्सटर्नल बॅटरी इनपुटसाठी एक सॉकेट दिलेलं आहे, आत्ता आपण बघताय बघा, तर ते रेड आणि ब्लॅक कलरचं इथून एक्सटर्नल बॅटरी जोडू शकता, म्हणजे एक कार बॅटरी म्हणा किंवा अगदी छोटी बॅटरी म्हणजे सात एम्पियरची बॅटरी जरी आपण जोडला तरी होऊन जाऊ शकतं. ह्याचा हँडल पण बऱ्यापैकी मोठा आहे, म्हणजे कॅरी करण्यासाठी अगदी सुंदर आहे. आणि तुम्हाला आता त्याची व्हील्स दाखवतो, ही ही व्हील्स बघा, म्हणजे ते ट्रॉलीची व्हील्स आहे. आणखी एक त्याला एक इथे आपल्याला एक पाईप लावण्यासाठी एक जागा दिसेल. जर आपण स्टँडवर इन्स्टॉल करायचा असेल हा एखाद्या उंच जागेवर तरी तो इन्स्टॉल करू शकतो. या कॅराओके स्पीकरचा महत्त्वाचा उपयोग जर काय असेल तर कॅराओके. कॅराओके म्हणजे काय, तर बऱ्याच जणांना साऊंड ट्रॅकवर गाणी म्हणण्याची आवड असते आणि ऐकवण्याची आवड असते, तर अशा लोकांसाठी हा स्पीकर फार उपयोगी आहे. एक म्हणजे सॉंग्स म्हणण्यासाठी आहे. आणखी दुसरा उपयोग म्हणजे आपल्याकडे एक भजन मंडळी असतात आणि त्यांच्यासाठी असे आउटडोअरला जातात तेव्हा आपल्या त्या पूर्ण मंडळींचा कार्यक्रम आपण स्पीकरवरती ऐकू शकतो, तर त्यासाठी हा स्पीकर उपयोगाचा आहे. शिवाय आपण जी गाणी म्हणतो ती रेकॉर्ड पण याला करता येतात, त्याला ते रेकॉर्डचं पण बटन दिलेलं आहे, त्यामुळे तो गाणी म्हणण्याबरोबर तो रेकॉर्ड पण होणार आहे, याची पण यामध्ये सिस्टीम आहे. मित्रो, आपल्याकडे पण असे कॅरोके स्पीकर्स असतील किंवा आपण वापरलेले असतील तर कोणत्या ब्रँडचे आपण कॅरोके स्पीकर्स वापरलेत आणि त्याचा रिझल्ट कसा होता हे पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. कारण काय की त्या स्पीकर्सचं पण आपल्याला एखादा व्हिडिओ बनवून अपलोड करता येईल, कारण ग्राहकांपर्यंत चांगल्या स्पीकर्सचे व्हिडिओ पोहोचणं अतिशय आवश्यक आहे आणि कदाचित आपल्या माध्यमातून ते पोहोचले जातील तर ते पण आम्हाला कळवा. आता इथे दोन मी स्पीकर्स दाखवले, एक आठ इंच स्पीकर्समध्ये आहे आणि एक बारा इंच आहे. हे दोन्ही का दाखवले तर काही जणांना छोटा स्पीकर हवा असतो, अगदी कॉम्पॅक्ट आणि पण तो फीचर्स त्याचे ते सेम हवे असतात. मग हा पण सेम त्यातला स्पीकर आहे. आणि याचा तुम्हाला किमतीबद्दल बोलतो तर जो आता बारा इंचमधला स्पीकर आहे त्याची किंमत मार्केट एम आर पी आहे बारा हजार रुपये, पण तो आता सध्या नऊ हजार नऊशे नव्याण्णवमध्ये मिळतो आहे. आणि दुसरा आहे नऊ हजार रुपये, पण सध्या तो सात हजार पाचशेवर मिळतो. आता प्रत्येक शहराप्रमाणे त्याची किमती बदलू शकतात. सोबत त्याचा रिमोट पण मिळणार आहे, ज्याच्यावर आपल्याला पूर्ण कॅराओके स्पीकर सिस्टम ऑपरेट करता येणार आहे. त्यामुळे हे स्पीकर्स तुम्हाला विथ रिमोट येत आहेत. दोन्ही स्पीकरमध्ये फीचर्स पण सारखे आहे, फक्त ऑडिओ वॅटेज कमी जास्त आहे. मित्रो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, सोबत बेल आयकॉन देखील दाबा. आणि ह्या व्हिडिओमध्ये काही राहून जात असेल तर ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा, आम्ही ते पुढे ॲड करण्याचा प्रयत्न करतो. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आमचा नंबर सोबत दिलेला आहे.